सांगे सूर्याच्या घरी प्रकाशू काय वातीवेरी, का न लविजे तरी अंधारी कोंडेल तो? सांग बरे, सूर्याच्या घरी दिवा लावला तर प्रकाश असतो आणि दिवा नाही लावला तर तो सूर्य अंधारात कोंडला जातो काय? देखे ऋद्धी सिद्धी तयापरी, आली गेली से न करी, तो विगुंतला असे अंतरी महासुखी. त्याप्रमाणे स्थितप्रज्ञ पुरुषाला घरी ऋद्धिसिद्धी आल्या किंवा गेल्या तरी त्याला त्याचे स्मरण सुद्धा नसते, कारण तो आतील आनंद स्वस्वरूपात रंगून गेलेला असतो. जो आपुलेनी नागरपणे इंद्रभुवनाते पाबळे म्हणे, तो केवी रंजे पालवणे भिल्लांचेनी. जो आपल्या ऐश्वर्यापुढे इंद्रभुवनालाही तुच्छ मानतो, तो भिल्लाच्या पालांच्या झोपडीत कसा रमेल? जो अमृतासी ठी ठेवी, तो जैसा कांजी न सेवी, तैसा स्वसुखानुभवी न भोगी वृद्धी. जो अमृताला नावे ठेवितो, तो ज्याप्रमाणे भातावरची पेज पीत नाही, त्याप्रमाणे जो स्वस्वरूपाचा अनुभव घेत असतो तो ऋद्धिसिद्धींच्या भोगांमध्ये लागत नाही. पार्था नवल हे पाही, जेथ स्वर्गसुखा लेखणी नाही, तेथ ऋद्धिसिद्धी काई प्राकृता होती. अर्जुना, असे हे आश्चर्य बघ, जेथे स्वर्ग सुखाची पर्वा नाही तेथे सामान्य ऋद्धिसिद्धीची काय कथा असणार?